नमस्कार, मी विशाल अरुण भावसार, चाळीसगाव तालुक्यातील एक छोटा रहिवासी. आईला कॅन्सरचा प्रकार झालेला होता, तर मी नाशिकमध्ये गेलो होतो. नाशिकला मानवता कॅन्सरपर्यंत गेलेलो होतो. तर तिथे मी त्यांच्याशी गेल्यानंतर, कॅन्सर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला असा असा खर्च सांगितला का 3-3.5 लाख रुपयाच्या पुढे, बाकी टेस्ट अलग, या गोष्टी झाल्या. माझ्याकडनं तो खर्च पेलवणार नव्हता. मी चाळीसगावला आलो तर माझे सहकारी मित्र वगैरे म्हणे, तुम्ही दादा मंगेश दादांना भेटा, तुम्ही मंगेश दादा या गोष्टीवर निश्चितच सोल्युशन काढेल. आणि मी मंगेश दादांपर्यंत पोहोचलो. मंगेश दादांना असं असं सांगितलं का दादा, आई, मंगेश दादांना म्हटलं आईला कॅन्सरचा प्रकार झालेला आहे. म्हणे कधी झाला, काय झाला? मग ठीक आहे म्हटले दादा तू. दादांनी लगेच रामेश्वर नायकांना फोन केला. रामेश्वर नायकांनी लगेच मला नंबर दिला, फोन नंबर, दादांनी नंबर दिला. तिथले सहकारी आहे दादांचे, जेवढे मंगेश दादांचे सहकारी आहे, तिथपर्यंत मी टाटा हॉस्पिटलपर्यंत पोहोचलो. गेल्यानंतर मी लगेच फोन केला. फोन करताच मला त्यांनी माझा फोन पण अटेंड केला. तुम्ही येऊन जा हॉस्पिटल जवळ. हॉस्पिटल आल्यानंतर माझी त्यांनी 1 लाखाची NC file तयार केली पहिले. तर त्या NC फाईलमुळे आईचं जे आपण पेट स्कॅन म्हणा, CT scan म्हणा, याला जो खर्च पेलवणार नाही, तर माझा एकदम त्या 1 लाखाच्या NC फाईलमुळे लवकरात लवकर झाला. परत त्याच्यानंतर आईचा जो उपचार होता कॅन्सरचा, जे ऑपरेशन करण्यासाठी विशेष होता, तर तो कॅन्सर पण लवकरात लवकर त्यांनी ऑपरेशनची बाकीच्या सुविधा करून, सगळी बाकी डॉक्युमेंट जमा करून मला लवकरात लवकर त्या ऑपरेशनमध्ये केलं. आईचं ऑपरेशन व्यवस्थित झालं. मला त्या आजारामधून केव्हा निघालो मला ते पण कळालं नाही. मंगेश दादांची साथ असल्यामुळे खर्च पण वाचला, वेळ पण वाचला, लवकरात लवकर ऑपरेशन झालं आणि आज आई माझ्या सुखरूप आहे. त्याच्यामुळे मंगेश दादांनी जेवढं पण सहकार्य केलं त्याच्यामुळे मंगेश दादांचे खूप आभारी आहे.